नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी उपसमितीच्या बैठकीत भुजबळ आक्रमक, मराठा समाजाला जास्त निधी दिल्याचा आरोप, कुणबी नोंदींच्या GRवरही घेतला आक्षेप. उद्धव ठाकरे पुन्हा राज ठाकरेंच्या घरी, संजय राऊत अनिल परबही सोबत महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याच्या चर्चेला बळ. छगन भुजबळ सरकारसाठी डोकेदुखी, ते नाराज असतील तर त्यांनी हिमालयात जावे, मनोज जरांगे यांचा पुन्हा भुजबळांवर निशाणा. आणि शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंचाच आवाज घुमणार, दसरा मेळावा घेण्यास महापालिकेची परवानगी, पण घातल्या 25 अटी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आज 14वी सुनावणी पार पडली. सरकारी वकील उज्वल_निकम यांनी वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर कडाडून विरोध केला. खटल्यातील आरोपींकडून D2 operation सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. आरोपी वाल्मीक_कराड आणि विष्णू चाटे वगळता इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवाद झाला. याच दोषमुक्तीच्या अर्जाला उज्वल_निकम यांनी कडाडून विरोध केला. कोर्टाने सुनावणीची पुढील तारीख दिली असून या खटल्याची पुढील सुनावणी आता 24 सप्टेंबर रोजी होणार आहे. तर माध्यमांशी बोलताना उज्वल_निकम म्हणाले, या प्रकरणातील आरोपींकडून D2 operation राबवले जात आहे. D for delay the trial and D for derail the trial. आरोपींकडून वेळोवेळी वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळे अर्ज दाखल केले जात आहेत. या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे हे पद्धतशीर प्रयत्न सुरू असल्याने याकडे न्यायालयाचे लक्ष वेधल्याचेही निकम यांनी यावेळी सांगितले. पुणे जिल्ह्यात घडलेल्या वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. आता त्याचीच पुनरावृत्ती बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील राजुरी मळा येथे घडली असून सोनाली बाळू वनवे वय 22 वर्षे या तरुणीचा अनिकेत गर्जे याच्यासोबत 2 महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. 1 महिन्यानंतर सासरच्या मंडळींनी 5 लाख रुपयांची मागणी करायला सुरुवात केली. त्यानंतर सोनालीच्या आईवडिलांनी 5 लाख रुपये सोनालीच्या सासरी नेऊन दिले. त्यानंतर तू मला आवडत नाहीस, मला तुझ्यासोबत राहायचे नाही असे म्हणत सोनालीचा छळ सुरू झाला होता. सोनालीने सासरचे लोक छळ करत असल्याची माहिती आपल्या आईवडिलांना दिली होती, परंतु हा त्रास कमी झाला नाही. अखेर 31 ऑगस्ट रोजी सोनाली बेपत्ता झाली. तिचा शोध घेतला असता सासरच्या घराशेजारीच असलेल्या एका विहिरीत तिचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी केलेल्या पंचनाम्यात मृतदेहावर अनेक ठिकाणी जखमा असल्याचे दिसून आले. या घटनेनंतर तलवाडा पोलीस ठाण्यात सोनालीचा पती अनिकेत गर्जे, सासरा एकनाथ गर्जे आणि सासू प्रतिभा गर्जे यांच्या विरोधात आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पती, सासरा व सासू या तिघांनाही तलवाडा पोलिसांनी अटक केली असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय 38 वर्षे यांनी पिस्तूलची गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना दिनांक 8 सप्टेंबर रोजी सासुरे तालुका बार्शी येथे घडली होती. गोविंद बर्गे हा मित्रासोबत कला केंद्रात गेला असता त्या ठिकाणी नर्तिका असलेल्या पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंदची ओळख झाली आणि गोविंद तिच्या प्रेमात पडला. तो सतत तिच्याकडे जात असायचा, तर मी तुमची मालकीण आहे अशी पूजा गोविंदला संबोधायची. तसेच त्यानेही पूजाला सोन्याच्या दागिन्यांसह घर, जमीन आणि प्लॉट, तसेच तिच्या भावाला बुलेट गाडी, 1.75 लाखाचा मोबाईलसह अनेक महागड्या वस्तू असे गोविंदकडून तिने उकळले. तर गोविंदने पूजाला गेवराई येथे आणल्यानंतर गोविंदचा बंगला पूजाला आवडला. त्यामुळे बंगला नावावर करण्यासाठी पूजाने सारखा तगादा लावला, परंतु माझा परिवार व माझ्या वडिलांची आबरू जाईल असे गोविंदाने पूजाला सांगितले. तिने यावर गोविंदाला खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकविण्याची धमकी दिली. तसेच पूजाने गोविंदाचा संपर्क तोडला व गेल्या 2 दिवसांपूर्वी गोविंदा हा पूजा ज्या कला केंद्रात काम करत असे त्या ठिकाणच्या मॅनेजरला पूजाला मला बोलण्यास सांगा असा निरोप दिला. निरोप गेल्यानंतर प्रतिसाद मिळाला नसल्याने गोविंदाने तिच्या मैत्रिणीशी संपर्क केला, परंतु पूजा गोविंदाला बोलण्यासही नकार देत होती आणि शेवटी गोविंद हा पूजाच्या बार्शी तालुक्यातील सासुरी या गावात तिच्या घरी गेला आणि तिच्या आईला पूजाला समजावून सांगण्यास विनंती केली, परंतु पूजाने यावेळी देखील गोविंदास प्रतिसाद दिला नाही. शेवटी गोविंदाने सांगितले की मी स्वतःला संपवून घेईल, तरी तिने त्याचे काहीच ऐकले नाही. त्यामुळेच गोविंदाने पूजा गायकवाडच्या घराच्या परिसरात आपल्या गाडीत बसून स्वतःच्या डोक्यावर गोळी झाडून घेतली व आत्महत्या केली अशा आशयाची फिर्याद गोविंदाचा मेहुणा याने पोलिसात दिल्यावरून पूजा गायकवाड हिच्याविरुद्ध बार्शी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पूजाला बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान गोविंद बर्गे यांच्या या आत्महत्या प्रकरणाला आता वेगळाच ट्विस्ट मिळाला असून गोविंद बर्गे यांची आत्महत्या नसून त्यांचा घातपात झाला असल्याचा त्यांच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे. गोविंद याच्याकडे साधी काठी देखील सोबत नसायची, तर गोळी झाडण्यासाठी बंदूक कुठून आली असा संतप्त सवाल नातेवाईकांनी केला आहे. तसेच नातेवाईक घटनास्थळी पोहोचले असता गाडीची बॅटरी देखील पूर्णपणे उतरलेली होती असे सांगत सदर नर्तिका ही गोविंदला ब्लॅकमेल करत होती, त्यामुळे त्याला तिच्या गावात बोलावून त्याचा घातपात केला असा गंभीर आरोप गोविंदच्या नातेवाईकांनी केला आहे. सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील शेवटच्या टोकाची किडेबिसरी केंद्रातील डोंगराच्या कुशीत व टेंभू कॅनॉलच्या तीरावर वसलेली घोडकेमळा जिल्हा परिषद शाळा ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचे माहेरघरच बनले आहे. या शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेतील श्री सुभाष तुकाराम घोडके व श्री नितीन महादेव गदळे हे दोन्ही शिक्षक अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. शाळेतील सर्वच मुले मराठी व इंग्रजी वाचनात अग्रेसर असून गणित क्रिया देखील अतिशय छान प्रकारे करतात. शाळेत शिक्षणाबरोबरच खेळांकडेही लक्ष दिले जाते. अगदी पहिली दुसरीची मुलेही क्रिकेट, कबड्डी, खो खो, सुरफाट्या इत्यादी खेळ अत्यंत चांगल्या प्रकारे खेळतात. शाळेत झेंड्याच्या कट्ट्यापासून ते शौचालयातील नळापर्यंत अशी अनेक कामे शिक्षकांच्या पुढाकाराने आणि पालकांच्या सहकार्याने पार पडले. मैदान सपाटीकरण, पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेल, मैदानात पर्यावरणपूरक व शोभेच्या झाडांसह नारळ, जांभूळ, मोगरा असे अनेक झाडांची लागवड करण्यात आली. शाळेला तारेचे कुंपण, प्रिंटर, विद्यार्थ्यांना बॅगा वाटप आणि शौचालयात नळाची सुविधा. स्वतः नितीन गदळे सर यांनी पाण्याची टाकी छतावर बसवून शौचालयात नळ फिटिंग केली. यामध्ये शालेय समितीचे अध्यक्ष श्री राजाराम चव्हाण व सर्वच पालकांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष शाळेला मदत केली. त्यामुळे घोडकेमळा शाळेला वेगळेच स्वरूप प्राप्त झाले आहे. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त संस्कार विद्यालयाच्या सेवानिवृत्त शिक्षिका व इंटरनॅशनल इनरव्हील क्लबच्या ISO Shrimati Mangala Gude Vishwekar यांना नॅशनल एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड 2025 हा सन्मान प्राप्त झाला असून हा पुरस्कार त्यांना ऑनलाईन पद्धतीने काल प्रदान करण्यात आला. World Environment Council, Asia Skills Academy and Research Institute of India यांच्या संयुक्त विद्यमाने मंगला गुडे विश्वेकर यांना सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल IWCच्या सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले. तर श्रीमती गुडे यांनी संस्कार विद्यालयाचे संचालक माजी मुख्याध्यापक श्री बोबडे सर, माजी मुख्याध्यापक श्री लक्ष्मीकांत जोशी सर, बालवाडी ते MCVCचे शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांचा या कार्यात सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले. तसेच त्या पुढे म्हणाल्या की बीडच्या IWC members व त्यांच्या परिवारांनीही प्रोत्साहन दिले असून त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करते. तसेच वर्ल्ड एन्व्हायरमेंट कौन्सिलचे चेअरमन श्री गणेश चन्ना सर व बालभारतीचे माजी विशेष अधिकारी श्री अजय कुमार लोळगे यांचेही विशेष मार्गदर्शन लाभले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.